बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 11वे. सगळं जगणंच यंत्रवत झालं होतं आणि माझा रोबोट झाला होता. फरक एवढाच होता की रोबोट ही तंत्रज्ञानाची निर्मिती होती, ते एक मशीन होतं आहे आणि मी जिता जागता हाडामासांचा माणूस आहे. रक्ताचा प्रवाह धमन्यातून वाहू देणारा माणूस आहे. रोबोट दुसऱ्याच्या तंत्रानं चालतं, मी तरी कुठं माझ्या तंत्रानं चालतो. जिवंत असलो तरी मला माझी बुद्धी, माझे विचार असले तरी मी दुसऱ्याने ठरवून दिलेलंच काम करत होतो. हे जाणवत होतं, समजत होतं. अशा कामाला कंटाळलो होतो, वैतागलो होतो, पण सोडायचं धाडस नव्हतं. स्वतःसाठी स्वतःच्या मर्जीनं वागण्यासाठी बँकेची बांधिलकी, ज्याला नोकरी या गोंडस नावानं संबोधलं जातं, ती नोकरी सोडता येत नव्हती, कारण त्याच्यावरच माझ्या घरची चूल पेटत होती. माझा संसार त्याच्यावर चालला होता. अशा नोकराला स्वतःच्या मर्जीनं जगता कसं येणार? तरीसुद्धा उशिरा का होईना 15 दिवस स्वतःसाठी स्वतःच्या मर्जीनं जगायचं ठरवून घराबाहेर पडलोय, हेही काही कमी नाही. मनात आलं, बरं झालं आपण व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन स्वतःला मुक्त केलं. स्वतःचा रोबोट होता होता वाचल्यासारखं वाटलं. देहभान हरवून कितीतरी उशीर मी माझ्याच विचारात दंग होतो. किती उशीर बसलो होतो हेही लक्षात आलं नाही. एवढा तल्लीन जणू समाधीच लागली होती आणि त्याला नदीची साक्ष होती. एवढ्यात कुठून तरी बोला पवनपुत्र हनुमान की जय अशा घोषणेनं भानावर आलो. कोणीतरी म्हटलं, चला चला आरती सुरू होणार आहे, चला. तेव्हा कुठं लक्षात आलं, संध्याकाळ झालीय, सूर्य अस्ताला चाललाय, नदीवर लाल पिवळा केशरी मिश्रण असला प्रकाश पसरलाय. त्या प्रकाशात नदी वेगळी दिसत होती. पातळ झिजिरीत केशरी वस्त्र पांघरून ती जणू शांत झोपण्याच्या तयारीला लागली. माझ्याच विचारांचं हसू आलं. नदी झोपेल कशी? तिचं वाहन थांबलं तर काळ थांबेल, जिथल्या तिथं गोठून जाईल सारं. नदीला थांबता येत नाही. हां, ती शांत होईल. प्रवाहातली वर्दळ कमी झाल्याने छान समाधानात वाहत राहील. आईला थांबून कसं चालेल?
अहो उठा मधनं, एका बाईचा आवाज आला. तसा मी दचकून उठलो. माणसं भराभर पायऱ्या चढून जात होती. सगळ्यांनाच आरतीला जायची घाई झाली होती. कदाचित जागा पकडण्यासाठी धावपळ चालली असावी. मला अशा जागेची गरज नव्हती. मी शांतपणे पायऱ्या चढायला लागलो. चढता चढता गाणं ऐकायला आलं. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. भक्तिगीत ऐकून लक्षात आलं, वरचं मंदिर हनुमानाचं आहे. हनुमान म्हणजे आपल्या भाषेतला मारुती. गाणं जुनं झालं तरी ते जुनं वाटत नव्हतं. एवढी त्या गाण्याची रचना आणि दिलेली संगीताची जोड अप्रतिम होती. भक्तांचा जोश वाढवणारी होती. हनुमानाची ताकद, त्याचं धाडस, त्याची वीरता गाण्यात अशी उतरली होती की भक्त नतमस्तक व्हावा, भारून जावा, एवढी ताकद त्या गाण्यात होती. गीतकार, गायक, संगीतकारांनी जणू आपला जीव ओतला होता. कौतुक हनुमानापेक्षा याचं जास्त वाटलं. हनुमानाचं मंदिर शक्यतो गावाबाहेरच असतं हे मला माहीत होतं, कारण माझ्या गावात, माझ्या आजोळच्या गावात, मावशीच्या आत्याच्या गावातसुद्धा ते गावाबाहेरच होतं, ते मी पाहिलं होतं. इथेही ते गावाबाहेरच होतं. गावाकडची मंदिरं डोळ्यांसमोर आली आणि आठवली आजी. एकदा मी मे महिन्याच्या सुट्टीत आजोळी गेलो होतो. दुपारची वेळ होती. घरातली कामं संपली होती. आजी, मामी, आत्या, मावशी सगळ्या रिकाम्या झाल्या होत्या आणि सगळ्या छानपैकी गप्पा मारत सोप्यात बसल्या होत्या. बोलणं, हसणं, खिदळणं चालू होतं. गप्पा जणू रंगात आल्या होत्या आणि मी याच्याशी काही संबंध नसल्यासारखा एका बाजूला ठेवल्या चुंबड्यावर, म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी भरल्या धान्याच्या पोत्यावर बसून गोष्टीचं पुस्तक वाचत बसलो होतो. तर आजीनं मला बोलावलं, म्हणाली, अंत्या एक इकडं बस की बोलत. मी ऐकून न ऐकल्यासारखं केलं तशी ती पुन्हा म्हणाली, ए किवंड्या, ऐकू येत नाही बाई, एक इकडं. उर्वताट हनुमंतासारखं बाजूला काय बसलायस? काय म्हणालीस? मी चमकून विचारलं. उर्वता काय? मी असं म्हणताच आजी हसली. बाकीच्या मामी आत्या पण हसल्या. सांग की आजी काय म्हणालीस ते. अरे उर्वताट हनुमंत म्हणजे गाव एकीकडं आणि हनुमान एकीकडं, गावापासून लांब बाजूलाच.
मला ते पटलं. मी म्हणालो, बरोबर आहे तुझं. गाव एकीकडे आणि हनुमान एकीकडे, म्हणजे हनुमानाचं मंदिर गावाबाहेर असतं असंच नव्हे? बरोबर, अगदी तसंच बसलायस तू. पण असं का आजी? मी विचारलं. बाकीची मंदिरं गावात आणि हनुमानाचं तेवढं गावाबाहेर का? तेव्हा आजीनं जे सांगितलं ते पक्कं लक्षात बसलं होतं. आजी मला समजावत म्हणाली होती, रामानं हनुमानाला पहारेकऱ्याचं काम दिलं होतं, म्हणजे तुमच्या भाषेत वॉचमनचं काम दिलं होतं, राखणदाराचं. म्हणजे? मी आश्चर्याने विचारलो तशी ती म्हणाली, रामानं मारुतीला म्हणजे हनुमानाला चिरंजीव असण्याचं, म्हणजे ज्याला मृत्यू नाही असं अमरत्वाचं वरदान दिलं होतं. आणि आजी क्षणभर थांबली. आणि काय? माझी उत्सुकता वाढली होती. अरे, राम जेव्हा मृत्यूपंथाकडे निघाला म्हणजे मरणासन्न झाला तेव्हा हनुमानाला म्हणाला, तू अमर आहेस, तुला मरण नाही, मी नसलो तरी तू असणार आहेस, पण एक लक्षात ठेव, मी गेल्यावर तू गावाबाहेर राहायचं आहेस. तुझी जागा गावात नाही तर गावाबाहेर हाय, तू तिथंच राहायचंस. बापरे, म्हणजे रामानं बिचाराला शिक्षाच दिली की? मी विचारलं. पण रामानं असं का सांगितलं त्याला? अरे, रामानं हनुमानावर गावाचं रक्षण करण्याची जबाबदारी सोपवली. कुणाकडे बी दुर्लक्ष होऊ नये म्हणून गावाबाहेर राहून गावातल्या लोकांचं रक्षण करायला सांगितलं. रामाचं ऐकून हनुमान गावाबाहेर जाऊन राहिला, म्हणून लोकांनी त्याचं मंदिर गावाबाहेर बांधलं. हनुमानाचा देव झाला, म्हणजे रक्षण करणारा त्यो देव. ह्या देवाची देवळं मग गावगावच्या लोकांनी गावाबाहेरच बांधली. पर पुढं पुढं मारुतीच्या देवळाच्या आसपास वस्ती वाढत गेली आणि मग देवळं गावात दिसायला लागली. आजीनं सांगितलेलं सगळं आठवलं. आजीनं किती छान समजावून सांगितलं होतं. आणि नदीवरचं हनुमानाचं मंदिर बघून लक्षात आलं, इथं हनुमान मंदिरामागे नदीच असल्यामुळे तिच्या आजूबाजूला वस्ती वाढली नाही. त्यामुळे इथं त्यांचं मंदिर गावाबाहेरच राहिलं. मनात प्रश्न डोकावला, इथं गावाबाहेर राहून तो गावाचं रक्षण करत असेल का?
मला त्याविषयीची काहीच कल्पना नव्हती, कारण गावाबद्दलची मला काही माहितीच नव्हती. पुन्हा मनात आलं, गावाचं रक्षण करणं म्हणजे गावात राहणाऱ्या माणसांबरोबर तिथल्या प्राणीमात्राचं रक्षण करणं हे आलंच. मग या हनुमानाने गावातले मोर का वाचवले नाहीत? की मोरांना वाचवण्यापेक्षा मोरांच्या शिकारीवर जगणाऱ्या भिल्लांना वाचवणं त्याला महत्त्वाचं वाटलं? याचा अर्थ जैन तत्त्वज्ञान सांगतं तसं जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे एक जीव दुसऱ्या जीवाला जगण्यासाठी मदत करतो किंवा एका जीवावर दुसरा जीव जगत असतो. फार भयंकर वाटलं. एक जीव दुसऱ्याला जगवतो किंवा एका जीवावर दुसरा जीव जगतो. वाक्यांची रचना वेगळी केली, शब्दांचा क्रम बदलला तरी अर्थ तोच लागतो की मोठा मासा छोट्या माशाला स्वतः खातो किंवा पाण्याच्या हौदात बुडणाऱ्या माकडीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपल्या पिल्लाला पायाखाली घेऊन स्वतःला वाचवले. याचा अर्थ स्वतःचा जीव वाचवला. डोकं चक्रावलं आणि डोक्यानंच उत्तर दिलं, अरे अनंता, हा निसर्ग आहे. पण एक खरं की प्राणी स्वतःला जगवण्यासाठी दुसऱ्या प्राण्याची शिकार करून स्वतःला जगवतात, पण फक्त भूक भागवण्यासाठी. एक माणूसच असा प्राणी आहे की पोट भरून अजीर्ण झालं तरी त्याची हाव संपत नाही. तो सतत भुकेलाच असतो. चल, जास्त विचार करायला तू काही संशोधक नाहीस की अभ्यासक नाहीस. माणसं चालली आहेत, जा. मंदिरासमोर कधी आलो समजलंच नाही. आलो आणि थबकलोच. दोन कुत्र्यांचा संभोगी रोमांस रंगात आला होता. तिकडे दुर्लक्ष करून मंदिरात गेलो. आरती चालू झालेली होती. आरती म्हणण्याचा आणि घंट्यांचा तीव्र आवाज कानावर आदळायला लागला. आत चाललो तसा आवाज आणखीनच तीव्र झाला. आत प्रचंड गर्दी होती, तरी गर्दीतून पुढे सरकत गेलो. आत समोर मोठा देखना हनुमान उभा होता. एका हातात सोनेरी गदा, दुसरा हात कमरेवर ठेवलेला, दागदागिन्याने मढवलेला, सोनेरी झगमगता किरीट घातलेला हनुमान, तेजस्वी पिळदार शरीर यष्टीचा. आजच्या भाषेत सांगायचे तर हनुमान सिक्स पॅकवाला दिसत होता. नजर ठरू नये असा त्याचा रुबाब होता. बालोपासना करण्यासारखा तो तगडा होता. शिवाय मोठा श्रीमंत दिसत होता. भक्तांनी त्याला श्रीमंत बनवलेलं होतं. फुगलेले गाल, लाल गुलाबी झाक असलेले ओठ, मानेपर्यंत वर येऊन थोडीशी खाली झुकलेली शेपूट, शेपटीचा झुपकेदार गोंडा आणि तेजस्वी सतर्क डोळे, जणू गावावर नजर रोखलेली.
गाभाऱ्यातील भक्तांकडे लक्ष नव्हतं त्याचं. त्याला भक्त दिसत नसावेत, कारण नजर लांबचा वेध घेत असल्यासारखी भेदक. अर्ध्या एक मिनिटात माझ्या नजरेने हनुमान टिपला, फोटो काढल्यासारखा. गर्दी एवढी होती की माझा जीव घुसमटू लागला. गर्दीतून कसाबसा बाहेर आलो. मोकळा श्वास घेतला. बाहेर कुणीच नव्हतं. छान मोकळं मोकळं वाटायला लागलं. काही हाताच्या अंतरावर पिंपळाचा पार होता. भरगच्च असलेली पानं पिंपळाची श्रीमंती खुलवून दाखवत होती. खाली ऐस पैस पार होता. पारावर जाऊन बसलो. खांद्याची सॅक काढून शेजारी ठेवली. निवांत बसलो, पण डोळ्यांसमोरून हनुमानाची मूर्ती हलत नव्हती. देखना बलदंड बलोपासना करणारा निर्व्यसनी निष्कलंक असणारा हा ब्रह्मचारी हनुमान. त्याचे एवढे भक्त खरोखरच निर्व्यसनी निष्कलंक चारित्र्यवान असतील का? बलोपासनेसाठी प्रयत्न करत असतील का? मनानं उत्तर दिलं, कसली बलोपासना आणि कसलं काय? बघितलं नाहीस का पुजाऱ्यांसह कितीतरी ढेरपोटे तिथं होते ते. खरं आहे तुझं, मी मनातच म्हणालो. पण बलोपासना म्हणजे काही फक्त शरीराला बलवान बनवणं नव्हे, तर मन ताकदवान असलं पाहिजे. भावना नियंत्रणात ठेवता आल्या पाहिजेत. विवेकी विचारांची वृद्धी करण्यासाठी जे जे अविवेकी आहे ते ते सोडता आलं पाहिजे. हनुमानाचे भक्त असे असतील? रामायणात सीतेचे हरण करून रावण तिला लंकेला पळवून नेतो, अशोकवनात ठेवतो. हे समजल्यानंतर राम हनुमानाजवळ अंगठी देऊन ती सीतेला देऊन यायला सांगतो. सीतेला अंगठी देऊन आल्यानंतर राम हनुमानाला विचारतो, सीता कशी आहे? तेव्हा हनुमान म्हणतो, मला माहीत नाही, कारण मी तिला पाहिलं नाही. अंगठी दिल्यानंतर नमस्कार करताना माऊलीची फक्त तिच्या पायांची बोटं तेवढीच पाहिली. परस्त्रीकडे डोळे वर करून न पाहिल्या हनुमानाची शुद्ध भावनेची पवित्र नजर आजच्या त्यांच्या भक्तांकडे असेल का? भक्तांचं उत्तर असतं, आम्ही काय देव आहोत का? देवासारखं पाळायला आम्हाला कसं जमणार? हनुमान ब्रह्मचारी म्हणून सगळ्यांनी ब्रह्मचर्य पाळणं कसं शक्य आहे? अशानं मानववंश चालणार कसा? पण भक्तांनी ब्रह्मचर्य फक्त लैंगिकतेशी जोडलं आहे. ब्रह्मचर्य म्हणजे फक्त लैंगिकता नव्हे, तर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक टाळणे म्हणजे ब्रह्मचर्य. हा अतिरेक किती लोकांनी सोडला असेल? विचार नुसते भरकटत होते. मी माझ्याच विचारात एवढ्यात काय पाहुणं, गावातलं दिसत नाही, म्हणत एक तरुण पुरुष माझ्याजवळ येऊन बसला. तसा विचारातून बाहेर येऊन म्हणालो, होय, सांगलीकडचा आहे. आलो होतो मंदिर बघायला. आवडलं का मंदिर? छान आहे. नदी काठावर असल्यानं अधिक छान वाटतं. हा, ते बाकी खरं आहे, म्हणत त्यानं खिशातून तंबाखूची पुडी काढली, चुन्याची डबी काढली. तळ हातावर तंबाखू घेऊन अंगठ्याच्या नखाने डाळी एवढा चुना तंबाखूवर घालून चुना तंबाखू अंगठ्याने चोळून चोळून त्याची गोळी माझ्यासमोर धरून म्हणाला, घ्या. नाही, नको, मी म्हणालो, मी खात नाही. काय पाहुणं, तो हसून म्हणाला, ही काही दारू नाही, तंबाखू तर आहे. एवढी तरी तल्लप असायलाच पाहिजे की मर्दाला. मी नाही खाईत कधी, मला नको, तुम्ही खा. बरं बुवा, म्हणून त्यानं तंबाखूची गोळी अंगठा आणि तर्जनीत नीट धरून डाव्या दाढेत सरकवली. बरं, निघतो आता, आरतीला जातो आत, म्हणून तो गेला. सावली निघून गेल्यासारखा. हसतच मनात म्हणालो, हनुमानाला चांगला चुना लावलास की रे, हनुमान खुशच होईल बघ. हा आत जाईपर्यंत आरती संपली होती. लोक बाहेर यायला लागले होते. प्रत्येकाला जणू घाई झाली होती. बाहेर आलेले भक्त कुणी चालत, कुणी टू व्हीलरने, कुणाची चार चाकी गाडी होती. मी आरामात बघत बसलो. मला कसली घाईच नव्हती. सगळे लोक गेले. मंदिराला कुलूप लावून पुजारी बाहेर पडला. जाताना आतले मोठे दिवे मालवून छोटासा 25चा बल्ब तेवढा तसाच ठेवून तो बाहेर पडला होता. हनुमानाला एवढा प्रकाश पुरेसा होता आणि मलाही. बाहेरच्या आवारात मात्र एक ट्यूबलाईट होती. आवारात मी एकटाच. पुजारी माझ्याजवळ येऊन म्हणाला, काय पाहुणं, कुणाकडे आलाय? रोजचे दिसत नाही म्हणून विचारतोय. येणाऱ्या भक्तांकडे याचं किती बारीक लक्ष आहे हे लक्षात आलं. कोण येतं कोण नाही, कोण रोजचे कोण नवीन, सारं हेरतो तो. चला निघा, उशीर झालाय, तो म्हणताच मी त्याला म्हणालो, नाही, कुणाकडे जायचं नाही, मुक्काम इथंच करावं म्हणतोय. इथं? त्यानं आश्चर्यानं विचारलं, इथं कुठं झोपणार?
पडवीत झोपतो आत. का? त्याने संशयानं विचारलं. त्याला मी चोर वाटलो की काय कोण जाणे. त्याचा समज खोडून काढण्यासाठी म्हणालो, मी कुणाकडे आलो नाही, मंदिर बघायला आलो होतो. आरतीला राहिलो, आत्ता उशीर झालाय. बस कुठे मिळणार? आजची रात्र काढतो आणि सकाळी निघतो. अहो पण एकटे कसे झोपणार? एकटा कुठे? मारुतराया आहे ना सोबत. तो हसला. त्याचं ढेरपोट थरारलं. चरबी वाढली होती. त्यानं कधी बलोपासना केलीच नसावी. अर्थोपासना मात्र नियमित असावी. त्याचाच हा परिणाम. अहो हनुमान आत, तुम्ही एकटेच बाहेर. हसत माझी खिल्ली उडवत तो म्हणाला, त्याची सोबत कशी मिळणार? सोबत म्हणजे मला काही त्याच्याबरोबर त्याच्या शेजारी झोपायचं नाही आहे. मी त्याची चेष्टा करता तो हसला जोरात. म्हणाला, चेष्टेखोर दिसताय. चेष्टा जाऊ दे, मी गांभीर्यानं म्हणालो. त्याचं लक्ष असतं ना गावावर, माझ्यावरही लक्ष ठेवेल तो. अजून त्याचा चेष्टेचा मूड गेला नव्हता. त्याचं लक्ष गावावर हो, तुम्ही तर गावाबाहेर, तुमच्याकडे कसा लक्ष देणार तो? तो टिंगल केल्यासारखा हसत म्हणाला. मला ते आवडलं नाही. ज्या देवाची हा पूजा करतो त्याची टिंगल करावी यानं, म्हणजे याची पूजा पोटपूजेसाठीच आहे म्हणायची. तुम्ही जा, मी पुजाऱ्याला म्हणालो, मी सकाळी निघून जाईन. नक्की? घाबरणार तर नाही ना? नाही म्हटलं, खालच्या बाजूला थोड्याच अंतरावर स्मशानभूमी आहे म्हणून म्हटलं. तुम्ही मला घाबरवत आहात काय? नाही हो, मी फक्त कल्पना देतोय. क्षणभर मनात घालमेल झाली. भीतीनं अंग शहारलं. काय करावं प्रश्न पडला. भूताखेतावर विश्वास नव्हताच. भूत वगैरे काही नसतं हेही माहीत होतं. तरी कुठेतरी आत हललं, थरथरलं, भयकंपित झालं. मी माझ्या मनाला मग झापलंच, एवढं घाबरायला काय झालं? वेगवेगळे अनुभव घ्यायचे आहेत ना तुला, मग घे की. हाही एक अनुभव घे. घेतले ना अनुभव सुखद, पश्चातापादग्ध की भयंकर भयानक, हे सकाळी ठरव. माझ्या गप्प बसण्यावर पुजारी म्हणाला, जशी तुमची मर्जी. आपण तुम्हाला स्मशानभूमीबद्दल सांगितलंच नाही असं नंतर वाटायला नको म्हणून कानावर घातलो. आता ऐकायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं. शिवाय रक्षण करता देव आहेच ना. असं म्हणत तो हसला आणि हातातली पिशवी सांभाळत टू व्हीलरवरून निघून गेला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.